उपमुख्यमंत्री फडणवीसांनी छगन भुजबळ यांना बाजूला करावे, नसता एकही सीट राज्यात भाजपची येऊ देणार नाही. मनोज जरांगे पाटील यांची जालन्यात तोफ कडाडली. सरकारने मराठा आरक्षणावर वेळ वाया न घालवता तात्काळ आरक्षणाचा प्रश्न सोडवावा, मनोज जरांगे पाटील यांचे प्रतिपादन. काही झालं तरी मी मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय मागं हटणार नाही, जरांगे पाटलांचं जालन्यात वक्तव्य. आज मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठवाडा दौऱ्यावर असताना जालना येथे त्यांची शांतता महारॅलीचे आयोजन सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले होते. दुपारी 2 वाजता छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार आणि अभिवादन करून महारॅलीला जालना शहरातील मोतीबाग येथून सुरुवात होऊन या रॅलीचे सभेत रूपांतर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे झाले. यावेळी जालना जिल्ह्यातील लाखोच्या संख्येने मराठा समाज बांधव या महारॅलीमध्ये सामील झाला होता. या प्रसंगी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिला आहे की सरकारने मराठा आरक्षणाचा प्रश्न तात्काळ सोडवावा. अजूनही तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही, कारण सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी म्हणून मराठ्यांचा हा ताकदीचा संघर्ष आहे आणि हा संघर्ष असाच कायम राहणार आहे. काही झालं तरी मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय मागं हटायचे नाही, असा सल्ला सुद्धा यावेळी जरांगे पाटील यांनी मराठा समाज बांधवांना दिला आहे. यावेळी त्यांनी सरकारवर जोरदार निशाणा साधला आहे. तसेच विरोधकांवरही जोरदार टीका करत त्यांनी म्हटले की मला काही जण जातीवाद म्हणत आहेत. आमच्या जातीचा प्रश्न मी उभा केला म्हणून मी जातीवादी झालो का? या सरकारला 5000 पेक्षा जास्त पुरावे हैदराबादला मिळाले आहेत. तसेच मराठ्यांची मागणी जाणून बुजून हे सरकार पूर्ण करत नाहीये. रोज नवनवीन डाव सरकार खेळत आहे व आम्हा मराठ्यांना वेड्यात काढत आहे. तसेच यावेळी त्यांनी माजी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर सुद्धा जोरदार टीका केली. यावेळी बोलताना ते म्हणाले की छगन भुजबळ यांच्यासारखा फुकट मी खाल्लेलं नाही, माझ्या मागे माझा समाज आहे, अशी जाहीर टीका यावेळी त्यांनी छगन भुजबळ यांच्यावर केली. यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांनाही इशारा दिला आहे की मराठ्यांच्या नादी लागू नका, हैदराबाद, सातारा, बॉम्बे गॅजेट लागू करा. तसेच माजी मंत्री छगन भुजबळ यांनी जातीवाद सुरू केला आहे. त्यांनी अंबडमध्ये येऊन ओबीसीची सभा घेतली आणि हे चुकीचं आहे. आमच्या अंबडमध्ये येऊन हातापाय तोडण्याची आम्हाला धमकी देत आहेत, मग छगन भुजबळ जातीवादी नाहीत का? तसेच ओबीसीच्या काही नेत्यांना छगन भुजबळ यांनी उपोषणाला बसवायला लावले, मग हा जातीवाद नाही का, असा सवाल जरांगे पाटील यांनी उपस्थित केला. त्यांच्या जातीसाठी ते कट्टर असतील तर मीही मराठा आहे आणि माझ्या जातीसाठी मीही कट्टर आहे आणि राहणार. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा जरांगे पाटील यांनी इशारा दिला की तुम्ही लवकरात लवकर माजी मंत्री छगन भुजबळ यांना बाजूला करा, नसता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाची एकही सीट येऊ देणार नाही, असा इशाराच त्यांनी यावेळी लगावला आहे.
सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी सरकारनं करावी. उद्याचा दिवस त्यांच्या हातात. 13 तारखेचा वेळ, एकूण एक महिन्याचा वेळ सरकारनं आपल्याकडून घेतलाय. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आपल्या व्याख्याप्रमाणे करायची तरच आपल्याला ती मान्य, नाही तर नाही.
सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी ही 2001च्या कायद्यानुसार, 2012च्या कायद्यात सुधारणा करून 2024च्या कायद्यानुसार मराठा तुम मेरे साथ है म्हणून तर संडास लागली छगन भुजबळला. हा भाग लागायच्या आधीच त्याच्यात कोणाला बी लागायची म्हणते, त्याला आधीच लागली. मराठी दिसले की त्याला तसंच होते. एक झाले माझ्याजवळ काय नाही. मी तुम्हाला दैवत आणि मायबाप मानलंय आणि माझी निष्ठा मी विकत नाही. माझी निष्ठा फक्त तुमच्याशी. हेच काही जणाला खपावणार नावच नाही आले. काल मी बीडमध्ये सांगितले, नावच नाही आले. संध्याकाळी मला नाव येणार होते. काही आपल्यातले तृप्त आत्मे काही जण सरकारला मिळाले आणि काही अभ्यासक काही म्हणलं ना, हे ज्यांना पचनीच पडत नाही त्यांच्या दुकानं बंद झाले. काल 12 वाजता मला नावं येणार होते त्यांचे, कोण कोण मिळाले काहीच नाही. पत्रकार परिषद घेते नाही का, भाषण करते, दुसरं काय करते, काय केलंय काय नाही. मोगम सरकारकडून बोलायचं. सरकारला बापच कोण मानतात तुम्ही? मला कळा, पक्षाला सरकारला तुमच्या जातीला बाप माना ना. काय मिळायचं ते जातीला मिळेल. बरं, तुम्ही काही केलं, पत्रकार परिषद घेतल्या आणि काही केलं, आता नाही नाव कळायला आम्हाला. पण तो भाषण केल्यावर किंवा पत्रकार परिषद घेतल्यावर मग कळलं ना तो कोण आहे. आता लय बऱ्या सोडला आम्ही असा दुकानदाराला. आता मात्र जर का समाजाच्या आड आलास सरकारचा ऐकून तर तुला मराठा समाजाला सामोरं जायचं हे लक्षात ठेवा. इथून पुढे. बस झाला आता लय दिवस आम्ही पण ऐकलं इथं काय येत्या सरकार काही ना काहीतरी प्रत्येक वेळेस कारण शोधून काढते.